नमस्कार. संकर्षणला जेव्हा फायनली कळतं की त्याच्या बायकोचा मृत्यू आकाशच्या गाडीखाली झाला, पण त्यावेळेला आकाशच्या गाडीचा ब्रेक हा फेल करण्यात आलेला होता, याचाच अर्थ आकाश या प्रकरणामध्ये तितकासा दोषी नाहीये. तर या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी आहे त्याला लवकरात लवकर पकडणं गरजेचं आहे. संकर्षणने त्याच्या एका मित्राला स्पष्टपणे सगळं सांगितलेलं असतं. त्याचा मित्र म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, आता ही केस तू माझ्याकडे सोपवली आहेस ना, बघ मी माझ्या पद्धतीने सगळा छडा कसा लावतो ते. आणि मग त्या डिटेक्टिव्ह मित्राने आता स्टार्ट टू एंड सगळं काही खणून काढायचं ठरवलेलं असतं. त्याने त्याची माणसं चहूबाजूनी पेरलेली असतात. इकडे तिकडे त्याच्या माणसांनी अक्षरशः या प्रकरणामध्ये नक्की कोणाचा हात आहे हे अगदी शोधून काढण्यासाठी रागिणीपर्यंत पोहोचल्यावर रागिणीची चांगलीच दमछाक केलेली असते. रागिणीला कळत नसतं ही कोण लोकं आहेत जी माझ्या आजूबाजूला माझी चौकशी करत आहेत. त्याच दरम्यान रागिणी थेट तेथील एका लोकाला धरते आणि म्हणत असते, काय चाललंय तुमचं? तुम्ही चौकशी करताय पण तीही माझी. तुम्हाला कुणी दिली परमिशन माझी चौकशी करण्याची? त्यावर आता थेट त्या व्यक्तीने म्हटलेलं असतं, तुम्ही आत्तापर्यंत काय काय केलंय ना याचा संपूर्ण डेटा आमच्याकडे आलाय. आम्ही तो डेटा आता थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगणार आहे की रागिणी पटवर्धन खरी कशी आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, थांबा, असं काही करायच्या आधी मला सांगा नक्की हे सगळं काय आहे, का करताय तुम्ही असं? त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, कारण तुझ्यामुळे अनेकांचा जीव गेला आहे, आता तुला जिवंत राहण्याचा अधिकार नाहीये. त्यावर रागिणी म्हणत असते, पण मी केलंय तरी काय? त्यावर त्या व्यक्तीने रागिणीला म्हटलेलं असतं, तू एका व्यक्तीला एका गाडीचे ब्रेक फेल करण्यासाठी सांगितलं होतंस, तो व्यक्ती आमच्या ताब्यात आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणीला धरधरून घाम सुटतो आणि ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे मी ज्या व्यक्तीला हे काम दिलं होतं तो व्यक्ती शहर सोडून गेलेलाच नाहीये, त्याच्यामुळे मी आता बाराच्या भावात अडकणार हे चित्र स्पष्ट होत आहे. त्यावर रागिणीला स्पष्टपणे त्या लोकांनी म्हटलेलं असतं, फार काळ तू आता अशी बाहेर फिरू शकत नाही, काही तासांनंतरच तू आता थेट जेलच्या तुरुंगामध्ये असशील. त्यावर मात्र आता ते लोक तिथून निघून गेलेली असतात. रागिणीला खूपच भीती वाटत असते. अशातच आपण पाहतोय आता त्या व्यक्तीने थेट आपली सगळी माहिती त्या डिटेक्टिव्हपर्यंत पोहोचवल्यावर डिटेक्टिव्हने सगळी माहिती संकर्षणपर्यंत पोहोचवलेली असते. संकर्षण म्हणत असतो, जर या प्रकरणामध्ये त्या रागिणीचा हात असेल ना तर मात्र मी तिला सोडणार नाही, तिची योग्य ती जागा तिला दाखवून देणारच. आणि मग संकर्षणने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आता रागिणीच्या विरोधात सगळी तक्रार नोंदवलेली असते.
पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावायचं ठरवलेलं असतं आणि थेट एक तुकडी रागिणीच्या नकळतच रागिणीच्या विरोधात पेरलेली असते. सगळी काही माहिती आता पोलिसांनी बाहेरूनच मिळवलेली असते. आता पोलिसांनाही कन्फर्म झालेलं असतं की रागिणी पटवर्धन याआधीही अनेक गुन्ह्यात अप्रत्यक्षपणे होती आणि तिने स्वतःचा बचाव अगदी प्रत्येक वेळी केला आहे. यावेळेलाही ती स्वतःचा बचाव करणार म्हणून पोलिसांनी तिच्या विरोधात आधीच तिच्या नकळत पुरावे गोळा केलेले असतात. त्यामुळे रागिणीची आता चांगलीच घाबरगुंडी उडणार हे मात्र निश्चितच. आता पोलिसांनी एका डमी व्यक्तीला थेट रागिणीकडे पाठवलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, तिला जाऊन असं सांग की मी तुझ्या विरोधात अनेक पुरावे गोळा केले आहेत. जर हे पुरावे मी पोलिसात देऊ नये असं जर तुला वाटत असेल ना, तर मला आत्ताच्या आत्ता 50 लाख रुपये दे. जर ही रागिणी 50 लाख रुपये द्यायला तयार झाली तर 100% हिने याआधी अनेक गुन्हे केले आहेत. अशातच आता तो व्यक्ती रागिणीकडे पोहोचलेला असतो. रागिणी म्हणत असते, कोण रे, कोण तू आणि काय गोंधळ घालतोयस खाली तू? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, काय पटवर्धन मॅडम, स्वतःला खूपच शहाण्या समजता तुम्ही, पण लक्षात घ्या तितक्याशा शहाण्या नाही आहात तुम्ही. त्यावर रागिणी म्हणत असते, माझ्याच दारात उभा राहून माझ्याशीच अशा असभ्य भाषेत बोलतोस तू, मी काय करीन ना सांगता येत नाही. त्यावर रागिणीला तो व्यक्ती म्हणत असतो, माहिती आहे मला तुम्ही काय कराल ना हे खरंच सांगता येत नाही, पण लक्षात ठेवा नेहमी तुमच्या मनासारखं घडणार नाही आहे. आता मात्र तुम्हाला मी तुमची जागा दाखवून देणार आहे. तुमच्या विरोधातले काही पुरावे माझ्याकडे आहेत, ते जर मी पोलिसात दिले तर मात्र तुम्ही बाराच्या भावात जाल, कुत्रंही विचारणार नाही तुम्हाला. त्यावर रागिणी म्हणत असते, कसले पुरावे? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, स्पष्टपणे सांगणार नाही मी तुम्हाला, पण तुम्हाला जर असं वाटत असेल की मी तुम्हाला फक्त भीती दाखवायला आलो आहे तर मला सांगा, मी माझं काम करतो आणि मग त्यानंतर तुम्ही तयार राहा तुमचे वाईट दिवस बघायला. हे वाक्य ऐकल्यावर आता स्पष्टपणे रागिणी घाबरते. ती म्हणत असते, I am so sorry, मला तुझ्याशी हुज्जत घालायची नाही आहे, पण तू मला का फसवतोयस? मी काही केलंय का तुझ्या विरोधात? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मला पैसा हवा आहे, मला बाकी कशाशी घेणं देणं नाही आहे. आणि मग शेवटी रागिणी म्हणत असते, किती हवा आहे? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, 50 लाख रुपये. रागिणी म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? कधी 50 लाख पाहिले तरी आहेस का? 50 लाख पाहिजे म्हणे. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, तुला 50 लाख मला द्यायचेत की नाही फक्त एवढं सांग, बाकी काय करायचं काय नाही ते मी माझं बघून घेईन. आता मात्र काय करावं हेच रागिणीला कळत नसतं आणि शेवटी रागिणी म्हणत असते, ठीक आहे, देते तुला 50 लाख. आणि रागिणीने आता त्या व्यक्तीला आपल्या एका स्टोअर रूममध्ये नेलेलं असतं. तिथे नेऊन रागिणीने आता त्याच्या डोक्यावर बंदूक ठेवलेली असते आणि म्हणत असते, 50 लाख हवेत तुला, 50 लाख, जा वरती ढगात आणि तिकडे माग 50 लाख. त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, म्हणजे सपशेलपणे तुम्ही मला उल्लू बनवताय. त्यावर रागिणी म्हणत असते, तू काय मेहनतीचे पैसे मागायला आलायस काय, फुकट पैसे मागायला आलास ना? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मला मारून तुम्हाला काय मिळणार? त्यावर रागिणी म्हणत असते, समाधान. तुझ्यासारख्या नालायकाला जगू दिलं ना तर मात्र मला स्वतःला जगताना कसं तरी वाटेल. आणि अशातच आता रागिणीने गन थेट त्याचं ट्रिगर दाबण्यासाठी ओढणारच असते, तेवढ्यात मागून येऊन आकाशने रागिणीची बंदूक खेचलेली असते आणि आकाश म्हणत असतो, आत्या बास झालं, तुझी नाटकं तुझ्याकडेच ठेव, तुझा पर्दाफाश झाला आहे. म्हणजे माझ्या हातून जो ॲक्सिडेंट घडला तो ॲक्च्युली तुझ्यामुळे घडला. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश तू इथे कसा काय, तू तर बाहेर मीटिंगसाठी गेला होतास ना? त्यावर आकाश म्हणत असतो, ही पण आमची एक मीटिंगच आहे, बघ मागे कोण आहे. मागे भूमी, संकर्षण, डिटेक्टिव्ह आणि पोलीस अधिकारी सुद्धा असतात. रागिणीला आता पोलिसांनी वेटोळं घालून घेरलेलं असतं आणि थेट तिच्या तोंडामध्ये बोळा कोंबत तिला म्हटलेलं असतं, आता फालतू बडबड करायची नाही. आणि अशातच आता रागिणीला घसपटत तिथून बाहेर काढण्यात आलेलं असतं आणि असं म्हणण्यात आलेलं असतं, रागिणी पटवर्धन, खंपला तुझा खेळ, यापुढे तुझी फालतू बडबड आणि फालतू कारवाया कुठेच चालणार नाही. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.